एक नोव्हेंबरपासून देशामधील नऊ मोठ्या बँका कायमच्या बंद करण्याचा निर्णय भारतीय रिझर्व्ह बँकने घेतला आहे. सरकारने या संदर्भामध्ये सर्व नागरिकांना आवाहन केलं आहे, जर यापैकी आपलं कुठल्याही बँकेमध्ये अकाउंट असेल तर त्या अकाउंटमधील त्वरित पैसे काढून घ्यावे. या बँका बंद होण्या अगोदरच सरकारने देशामधील नागरिकांना अगोदरच सूचना दिल्यात. त्यामुळे आपलेही पैसे या बँकेच्या अकाउंटमध्ये असेल तर आपण याच्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण की या बँका कायमच्या बंद होणार आहेत. जर आपलेही या बँकेमध्ये पैसे असतील तर आपण एक नोव्हेंबरच्या अगोदर लवकरात लवकर काढून घ्यायचे आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकने ज्या नऊ बँकांवरती बंदी आणली त्या कोणकोणत्या बँका आहेत हे प्रत्येकाला जाणून घेणं आता गरजेचं आहे. जर आपल्याला माहिती नसेल कोणती बँक बंद होणार आहे आणि जर आपले त्या अकाउंटमध्ये पैसे असतील तर एक नोव्हेंबरनंतर आपले ते पैसे बुडू शकतात. त्यामुळे एक नोव्हेंबरच्या अगोदरच खात्यामधील सर्वांनी आपले पैसे काढून घ्यायचे आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकने त्या नऊ बँकांची यादी जाहीर केली. त्या नऊ बँकांपैकी एकाही बँकेमध्ये आपलं खातं असेल तर आपल्याला त्यामधून एक नोव्हेंबरनंतर पैसे काढता येणार नाहीत, कारण की हा महत्त्वाचा निर्णय भारतीय रिझर्व्ह बँकने घेतला आहे. एक नोव्हेंबरपासून ज्या बँका बंद होणार आहेत त्या खूप जुन्या बँका आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या शाखा देखील आहेत. अनेकांचे लाखो आणि करोड रुपये या बँकांमध्ये अडकलेले आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकने जेव्हा स्पष्ट केलं नऊ बँका एक नोव्हेंबरपासून बंद होणार आहेत, तेव्हा त्या बँकेमधील खातेधारकांची चिंता आता वाढायला लागली. एक नोव्हेंबरपासून नऊ बँका बंद होणार, त्याची बातमी social media, T V, news channel या सर्वांवरती दाखवण्यात आली. त्यामुळे एक नोव्हेंबर नंतर आपले पैसे आता बुडणार की काय, प्रत्येक खातेधारकांना याची काळजी आता वाटू लागली आहे. जी खातेधारक एक नोव्हेंबरच्या अगोदर या बँकांमधून आपले पैसे काढून घेतील त्यांचे कोणाचेही पैसे बुडणार नाहीत. पण जी लोक एक नोव्हेंबर नंतर बँकेमधून पैसे काढण्यासाठी जातील तेव्हा मात्र त्यांना त्यांच्या अकाउंटमधून पैसे काढता येणार नाही, कारण की त्या बँका एक नोव्हेंबरपासून टोटली बंद होणार आहेत. त्या कोणत्या नऊ बँका आहेत त्या संदर्भामध्ये आपण इथे पाहू शकतात. भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजे आर बी आय बँक या बँकेने हा महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. जर आपलंही या नऊ बँकेपैकी कुठल्याही एका बँकेमध्ये अकाउंट असेल तर आपल्याला सर्वांना ते पैसे त्वरित दुसऱ्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचे आहेत किंवा काढून घ्यायचे आहेत. त्या बँकांमध्ये ठेवलेले पैसे हे तुमच्या हक्काचे, तुमच्या कष्टाचे आहेत. त्या पैशावरती तुमचा पूर्ण हक्क असतो. तरी देखील तुम्हाला एक नोव्हेंबर नंतर त्या बँकामधून पैसे काढता येणार नाहीत, कारण की या अगोदरही अशाच काही बँका अचानक बंद झाल्या होत्या. त्यावेळेस अनेक लोकांचे लाखो रुपयाचे नुकसान झाले होते. काहींनी रात्र दिवस कष्ट करून त्या बँकेमध्ये पैसे साचवले, पण अचानक त्या बँका बंद झाल्या आणि प्रत्येक खातेधारकांचे पैसे बुडाले होते. तर सर्वांनी लक्षपूर्वक बघायचं आहे त्या नऊ बँका कोणत्या आहेत. भारतीय रिझर्व्ह बँकने अतिशय कडक नियम या नऊ बँकांवरती लावले आहेत. त्या कोणत्या नऊ बँका बंद होणार आहे याची यादी प्रशासनाकडून जाहीर झालेली आहे. एक एक करून प्रत्येकी आपण त्या नऊ बँकांची यादी आता सविस्तर पाहू. येणाऱ्या एक नोव्हेंबरपासून आपल्याला या नऊ बँका कायमच्या बंद झालेल्या दिसतील. जर आपण या नऊ बँकांपैकी कुठल्याही बँकेमध्ये एफ डी करून ठेवली असेल किंवा भविष्याचा प्लॅन करून या बँकांमध्ये पैसे साचवलेले असतील त्या सर्वांचे एक नोव्हेंबरपासून पैसे पूर्णपणे बुडणार आहेत. मग या बँकांमध्ये ज्याचे ज्याचे पैसे असतील त्याचं पुढं काय होणार, तुमचे पैसे बुडतील का, त्या पैशांना कसं काढता येईल याबद्दल सविस्तर माहिती पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक नोव्हेंबर ही तारीख अतिशय जवळ आलेली आहे. एक नोव्हेंबरच्या नंतर या नऊ बँकांना आपल्याला कायमचं टाळं लावलेला दिसेल. त्यामुळे प्रत्येकाने लगेचच जाणून घ्यायचं आहे आपलं या नऊ बँकांपैकी कोणत्याही बँकेमध्ये अकाउंट आहे का, आणि जर अकाउंट असेल त्याच्यामध्ये पैसे असतील तर त्यावरती आपण लगेच काय करायचं आहे. अनेक लोकांबरोबर ऑनलाईन पद्धतीने फसवणूक झाल्याच्या घटना वाढल्यात, त्यामुळे भारतीय रिझर्व्ह बँकने हा महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. जेणेकरून बँकांना जास्त सिक्युरिटी देण्यात यावी, खातेधारकांना कोणत्याही प्रकारचं नुकसान होऊ नये त्यासाठी या नऊ बँका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. जर आपलंही या नऊ बँकेपैकी कोणत्याही बँकेमध्ये खातं असेल, त्यामध्ये पैसे असतील तर लगेचच एक नोव्हेंबरच्या अगोदर ते पैसे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. कोणत्याही व्यक्तीचे पैसे बुडू नये म्हणून सरकारने अगोदरच सर्वांना सूचना दिल्या आहेत. एक नोव्हेंबरच्या अगोदर सर्वांनी आपल्या खात्यामधील पैसे काढायचे आहेत. पण जर आपण एक नोव्हेंबर नंतर आपल्या खात्यामधून पैसे काढायला गेले तर आपल्याला एकही रुपये काढता येणार नाही, कारण की भारतीय रिझर्व्ह बँक आणि सरकारने अगोदरच सर्वांना सूचना दिल्यात, एक तारखेच्या अगोदर या बँकेमधील सर्वांनी पैसे काढायचे. सरकारने या बँकेला कायमचे टाळा लावण्याचा निर्णय घेतलाय. आपल्या जर अनुभवामध्ये असेल, गेल्या दहा वर्षामध्ये अनेक बँका अचानक बंद झालेल्या आहेत आणि त्यामध्ये खातेधारकांचे पैसे देखील बुडाले आहेत. कधी कधी बँका बंद करण्याचा निर्णय हे भारतीय रिझर्व्ह बँक घेत असते, तर कधी कधी बँका बंद करण्याचा निर्णय केंद्र सरकार घेत असतं. काही अशा बँका आहेत ज्या अचानक बंद झाल्यात, लोकांचे पैसे खात्यामध्ये असताना देखील कोणतीही माहिती न देता त्या बँका अचानक बंद झालेल्या आहेत. काही काही बँकांचं दुसऱ्या मोठ्या मोठ्या बँकामध्ये विलीनीकरण झालं होतं. त्यावेळेस कोणत्या कोणत्या बँकेचं विलीनीकरण झालं होतं? अलाहाबाद बँकेचं इंडियन बँकमध्ये विलीनीकरण झालं होतं. आंध्रा बँकेचं कॉर्पोरेशन बँकेमध्ये विलीनीकरण करण्यात आलं होतं. सिंडिकेट ही बँक सर्वांना आठवत असेल, या बँकेचं सुद्धा विलीनीकरण झालं होतं. त्या बँकेचं विलीनीकरण कॅनरा बँकेमध्ये झालं होतं. त्यानंतर ओरिएंट बँक, युनायटेड बँक या बँका देखील बंद करून त्यांचं विलीनीकरण दुसऱ्या बँकेमध्ये केलं होतं. आता एक नोव्हेंबरपासून कोणत्या नऊ बँका बंद होणार आहे आपण त्याची यादी पाहू. या बँकांमध्ये अनेक लोकांचे खाते आहेत ज्याचा वापर वेगवेगळ्या कामासाठी केला जातो. कोणी आपल्या पैशांचं सेव्हिंग करण्यासाठी हे खाते वापरतात तर कोणी योजनांचा लाभ घेण्यासाठी हे खाते वापरतात. त्यामध्ये अनेक लोकांनी आपल्या दिवस रात्र कष्ट करून पैसे देखील साचवलेले असतात. अशामध्येच एक तारखेपासून या बँका बंद होणार, त्यामुळे लोकांची चिंता वाढली. एक नोव्हेंबरपासून आपल्याला या बँकेमधून पैसे काढता येणार नाही, त्यासाठी सरकारने अगोदरच सांगितलं एक नोव्हेंबरच्या अगोदर या सर्व बँकामधून आपण आपले आपले पैसे काढून घ्यायचे आहेत. जर आपण या बँकामध्ये एफ डी काढली असेल किंवा त्या बँकेमधून कर्ज घेतलं असेल तर त्या सर्व खातेधारकांनी लक्षपूर्वक बंद होणाऱ्या नऊ बँकांची यादी सविस्तर पाहायची आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बँका बंद होणे किंवा बँकेचं विलीनीकरण होणं दोन्ही एकच गोष्टी आहेत. बऱ्याचशा लोकांचा गोंधळ असतो, ज्यावेळेस कुठल्याही बँकाचं विलीनीकरण होतं किंवा बँक बंद होते त्यावेळेस सरकारमार्फत बँकांना इन्शुरन्स असतो. जर आपल्या बँकेमध्ये पाच लाख रुपये आपण ठेवलेले आहेत, अशामध्येच ती बँक बंद झाली तर आपल्या पैशाचं काय होतंय त्याच्याबद्दल सरकारने एक महत्त्वाचा नियम काढला होता. प्रत्येक बँक मोठे मोठे इन्शुरन्स काढत असतात, म्हणजे खातेधारकांचे बँकेमध्ये पैसे असतील आणि काही कारणामुळे बँका बंद झाली किंवा बँकेचं दुसऱ्या बँकेमध्ये विलीनीकरण झालं, अशा परिस्थितीमध्ये प्रत्येक खातेधारकांना पाच लाखाचा इन्शुरन्स असतो. जे उदाहरणार्थ आपल्या अकाउंटमध्ये आपण पाच लाख रुपये ठेवलेले आहेत आणि ती बँक बुडाली तर आपल्याला इन्शुरन्सच्या माध्यमातून ते पाच लाख रुपये पुन्हा मिळतील. पण पाच लाख रुपयाच्या वरती जर ती रक्कम असेल तर त्याची गॅरंटी सरकार मात्र देऊ शकत नाही, कारण की त्या बँकांची मर्यादा लिमिटेड असते. पण आपण ज्या बँकेमध्ये खातं उघडतोय त्याला आर बी आयचा इन्शुरन्स असतो का नाही याची खात्री प्रत्येकाने करायला हवी. जर आपण एखाद्या बँकेमध्ये अकाउंट उघडले आणि त्याला जर आर बी आयचा इन्शुरन्स नसेल, अशामध्ये ती बँक बंद झाली तर त्या बँकेमधील आपल्याला पैसे पुन्हा मिळणार नाही याची सरकार कोणतीही जबाबदारी घेत नाही, कारण की काही अशा बँका आहेत ज्यांची मर्यादा लिमिटेड असते. ग्रामीण विदर्भ कोकण बँकेमध्ये आहे, त्या सर्वांचं अकाउंट नंबर चेंज होणार आहे, त्यांना नवीन पासबुक मिळणार, नवीन ए टी एम कार्ड मिळणार. तुमचं जर विदर्भ कोकण बँकेमध्ये खातं असेल किंवा कोकण ग्रामीण बँकेमध्ये तुमचं खातं असेल, त्या सर्वांचा अकाउंट नंबर चेंज होणार आहे. त्या सर्वांना नवीन passbook, chequebook, credit card, debit card सर्व काही नवीन मिळणार आहे. त्याच्या बँकेचं विलीनीकरण दुसऱ्या बँकेमध्ये झालेलं आहे. जसं की अगोदर ज्यांचं खातं इलाहाबाद बँकेमध्ये होतं त्या सर्वांचं इंडियन बँकेमध्ये विलीनीकरण झालं होतं. खास करून विदर्भ कोकण बँक आणि ग्रामीण कोकण बँक या बँका बंद होणार, म्हणजे साध्या सोप्या शब्दात यांचं विलीनीकरण होणार. जर आपलंही अकाउंट अशा बँकांमध्ये असेल तर आपण लगेचच याबद्दल पूर्णपणे बँकेमध्ये जाऊन माहिती घ्यायची आहे. शक्य झालं तर प्रत्येकाने सरकारी बँकेमध्ये अकाउंट उघडावे, तिथे आपले पैसे जमा करावे, जेणेकरून भविष्यामध्ये कधी आपल्या अकाउंटला प्रॉब्लेम येणार नाही. जसं की भारतीय state bank, bank of Baroda, bank of India, bank of Maharashtra या सर्व बँकांमध्ये आपण अकाउंट उघडलं तर आपल्या अकाउंटला भविष्यामध्ये कधीही प्रॉब्लेम येत नाही.